2 दिवसांवर होळीचा सण आलाय, पण होळीपूर्वीच उत्तर प्रदेशमध्ये राजकीय शिमगा पाहायला मिळतोय. गेल्या काही दिवसांपासून उत्तर प्रदेशमधलं संभल हे बातम्यांच्या केंद्रस्थानी आहे. या ठिकाणी असलेल्या तथाकथित प्रार्थना स्थळाच्या सर्वेक्षणाच्या वेळी झालेल्या हिंसाचारामुळे हे ठिकाण संवेदनशील झालंय. संभल येथे काही गावांमध्ये मुस्लिमांची संख्या वाढली आहे आणि त्यांनी हिंदूंना धमकावल्यामुळे भीतीने हिंदूंनी तिथून पलायन केलंय. संभल येथील दंगलीनंतर काही दिवसांनी पोलिसांनी या भागाचं सर्वेक्षण केलं आणि तिथे अनेक गैरप्रकार होत असल्याचं त्यांना लक्षात आलं, ज्यामध्ये स्थानिक मशिदींमधून अवैध वीज जोडण्या घेऊन धर्मांधांनी आसपासची घरं, मदरसे यांना विजेचा पुरवठा केला होता. वीज मंडळाच्या प्रशासनातील अधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी जाण्याचं धाडस सुद्धा होत नव्हतं. मात्र यावेळी अधिक पोलीस कुमक मागवून या भागाचं सर्वेक्षण करण्यात आलं. आता होळीच्या पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेशातील संभल इथले पोलीस प्रमुख अनुज चौधरी यांचं एक विधान चांगलंच चर्चेत आलंय. त्यावरून आरोप प्रत्यारोप होत आहेत. तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogiadityanath यांनी एक प्रकारे त्यांचं कौतुकच केलंय. पोलीस अधिकारी असावा तर असा, अनेक जण म्हणतायत. नेमकं असं काय म्हणतायत किंवा त्यांचं विधान काय होतं हेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, aakar digi9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. हल्ली पोलीस अधिकारी म्हटलं की जरा भीतीच वाटते. म्हणजे पोलिसांकडे जाऊन तक्रार करायची सुद्धा भीती वाटते, कारण अशा अनेक घटना घडतायत की पोलीस सुद्धा मदत करत नाही. अहो, कधी कधी FIR सुद्धा लिहून घेत नाही. म्हणजे अशा आपण अनेक बातम्या वाचतो. आता यातल्या काहीच बातम्या समोर येतात. गेल्या काही वर्षांपासून पोलीस डिपार्टमेंट म्हणजे भ्रष्ट डिपार्टमेंट अशी इमेज तयार झाली आहे. आता सगळेच अधिकारी असे नसतात, काही अधिकारी हे धडाडीचे असतात. आता बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात पोलीस अधिकारी सचिन पाटील किंवा CIDचे अधिकारी यांनी ज्या पद्धतीने काम केलंय त्याचं कौतुक केलं जातंय, त्यांच्याविषयी चांगलं बोललं जातंय. तर दुसरीकडे शिरपूर प्रकरणी तक्रार करायला आलेल्या शिवप्रतिष्ठान संघटनेच्या तालुका प्रमुखाला पोलीस निरीक्षक कांतीलाल पाटील यांनीच मारहाण केली. शिरपूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भातील पोस्ट करण्यात आली होती आणि त्या पोस्टवर काही लोकांनी वाईट पद्धतीने प्रतिक्रिया दिली होती आणि ही बाब लक्षात आल्यानंतर त्या संदर्भात पोलिसांनी तक्रार करायला जे आले होते त्या तक्रारदारालाच मारहाण केली. अगदी महाविकास आघाडी सरकारच्या काळातलं सुद्धा आपल्याला आठवत असेल, पोलीस आयुक्त परमवीर सिंग किंवा सचिन वाझे असे पोलीस अधिकारी पाहिले की वाटतं यांच्या हातात कायदा सुव्यवस्था असेल तर काही खरं नाही.
आता उत्तर प्रदेशच्या संभलचे पोलीस प्रमुख अनुज चौधरी हे चर्चेत आलेत. होळीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी एक धाडसी विधान केलं. हो, धाडसीच म्हणावं लागेल. जुम्म्याची म्हणजे शुक्रवारची नमाज वर्षातून 52 वेळा असते. होळी वर्षातून एकदाच असते. त्यामुळे ज्यांना होळीचा रंग अंगावर पडल्यामुळे धर्मभ्रष्ट होतो असं वाटतं, त्यांनी एकतर घराबाहेर पडू नये किंवा सहकार्य करावं. आम्ही संभलमध्ये शांतता आणि सुव्यवस्था बिघडू देणार नाही. ज्याप्रमाणे मुस्लिम समाज वर्षभर ईदची वाट पाहतो, त्याचप्रमाणे हिंदू समाजही होळीची वाट पाहतो. रंग खेळून आणि मिठाई खाऊन होळी साजरी केली जाते आणि ईदच्या वेळी लोक शेवया बनवतात आणि एकमेकांच्या ठिकाणी भेट देतात. त्यामुळे सर्वांनी एकमेकांचा आदर करा, असं अनुज चौधरी यांनी म्हटलंय. आता ते काय म्हटले होते ते एकदा ऐकूया.
हिंदू होली खेलता है वो बुरा ना मानो होली है, एक प्यार के हिसाब से खेलता है। अब जैसे मुस्लिम है, उस दिन ईद मनाते हैं तो वो सिवैयाँ बांटते हैं, कुछ खाते हैं। तो मुस्लिमों से भी सबसे यही अनुरोध है, भाई अपना आप यदि उसे एक्सेप्ट नहीं कर सकते तो फिर आप वहां ना, उस जगह ना आए। यदि आप रंग एक्सेप्ट नहीं कर सकते तो उस दिन आप ना आए, क्योंकि साल में 52 जुम्मे होते हैं और होली का एक दिन है। जैसे पूरे साल ईद का इंतजार करते हैं तो हिंदू पक्ष भी होली का इंतजार करता है पूरे साल में। तो ये बहुत प्यार का त्योहार है, तो ध्यान शांति से ये निपटना चाहिए और जो लोग इसमें उपद्रव पैदा करेंगे तो उनकी बख्शिश नहीं होगी किसी भी हालत में।
संभलची संवेदनशीलता लक्षात घेता पोलिसांनी आधीच हिंदू आणि मुसलमान या दोन्ही बाजूकडील महत्त्वाच्या लोकांची एकत्रित बैठक घेतली आणि दोघांनाही सहकार्य करण्याच्या सूचना सुद्धा दिल्या आहेत. होळीच्या सणापूर्वी असं मुसलमानांना सांगण्याचं धाडस एका पोलीस अधिकाऱ्याने दाखवणं हे निश्चितच कौतुकास्पद आहे. कारण संभल हे संवेदनशील क्षेत्र आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये अनेक ठिकाणी मुस्लिम बहुल जे भाग आहेत तिथे होळी खेळाल तर बघा अशा धमक्या सुद्धा हिंदू तरुणांना देण्यात आल्या आहेत. पण अनुज चौधरी यांनी माध्यमांसमोर अशी चेतावणी दिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. म्हणजे एक पोलीस अधिकारी असं कसं काय बोलू शकतो? हा मुसलमानांवर अन्याय, ही मुसलमानांना उघड धमकी आहे असं सुद्धा बोलण्यात येत आहे. पण त्यांनी मुसलमानांना तुमचा सण साजरा करू नका किंवा असं काहीही म्हटलं नाहीये, त्यामुळे ही धमकी वगैरे नाहीये. अनुज चौधरी यांच्या बाजूने अनेकांनी चांगली मतं सुद्धा व्यक्त केली आहेत. धडाडीचे पोलीस अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहेच आणि ती यातनं पुन्हा एकदा सिद्ध झाली. आता विरोधी पक्ष सातत्याने त्यांच्या या विधानावर टीका करताना दिसून येतोय. विरोधकांना पोटशूळ उठणारच, कारण मुसलमानांना ताकीद दिली आहे ना. मग जेव्हा मुस्लिम मुलं होळी खेळू नका अशी धमकी हिंदूंना देतात तेव्हा हे टीका करणारे कुठे लपून बसतात हेच कळत नाही. का त्यांना या धमक्या ऐकू येत नाही? बहुतेक तसंही असेल, काय माहीत. त्यांचे सण आनंदात साजरे झाले पाहिजे, हिंदूंचे सण काय होत राहतात, ही या विरोधकांची भावना.
काँग्रेसच्या राज्यात अधिकाऱ्यांना नियम आणि धर्मांधांना सवलत असं एक समीकरण होतं आणि आजही जिथे काँग्रेसचं राज्य आहे तिथे असंच आहे. त्यामुळे त्यांना अनुज चौधरी यांची ही भाषा पचवणं जरा कठीणच जात आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी काहीही चुकीचं विधान केलेलं नाहीये, काळजी घेण्यासाठी सांगितलंय. केवळ ते ऑलिम्पिक आणि अन्य सामन्यांमध्ये पैलवान राहिलेले आहेत, भारताचं प्रतिनिधित्व त्यांनी केलंय, त्यामुळे त्यांच्या बोलण्यातून थोडी आक्रमकता येणारच, ती समजून घ्यायला हवी असं म्हणत मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी त्यांचं एक प्रकारे समर्थनच केलंय. समाजवादी पक्षाच्या काळात जर पाहिलं तर उत्तर प्रदेशमध्ये प्रत्येक भागात बाहुबली गुंडांचं राज्य होतं. म्हणजे पोलीसच हिंदूंवर अन्याय करायचे, हिंदूंवरच खटले प्रविष्ट व्हायचे, हे वेगळंच. आणि हिंदूंच्या प्रत्येक मिरवणुकीवर दगडफेक व्हायची, हिंदू मुली आणि महिला यांची अब्रू लुटली जायची आणि पोलीस पण यात सामील असायचे. सत्ताधाऱ्यांच्या ताटाखालचं मांजर असं म्हटलं तरी चालेल अशी उत्तर प्रदेशची एकंदरीत अवस्था होती. पण योगी राज सुरू झालं आणि हे चित्र पालटलं. योगी आदित्यनाथ यांना सत्तेत आल्यावर सगळ्यात पहिले अकार्यक्षम, कामात चुका करणारे पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी लागली. त्यांनी गुंडराज संपवलं. म्हणजे आझमगड सारखे भाग ज्याचं नाव घेतलं तरी लोक कापायचे, तिथे योगींनी काही दिवसांपूर्वी एम्सच्या रुग्णालयाची पायाभरणी केली. संभलमधील हिंदूंचं जे आहे ते हिंदूंनाच मिळालं पाहिजे अशी योगी आदित्यनाथ यांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे. योगींचा दरारा तर सर्वश्रुत आहेच, पण अर्जुन पुरस्कार प्राप्त आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू असलेले राष्ट्रधर्मप्रेमी पोलीस अधिकारी अनुज चौधरी जेव्हा अशी ठाम भूमिका घेतात तेव्हा हिंदू विरोधी लोकांना मिरच्या झोंबतातच. शासनकर्त्यांसोबत असे पोलीस अधिकारी असतील तर हिंदू मुस्लिम द्वेष किंवा वादविवाद किंवा कायदा सुव्यवस्था बिघडणारच नाही. फक्त उत्तर प्रदेशच नाही तर आज आपल्या महाराष्ट्रात सुद्धा हीच गरज आहे. तुर्तास मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. धन्यवाद.